जय हिंद मित्रांनो, मी महेश कोरे, संचालक MK study point and physical academy Gondia. तर आपण प्रश्न सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. कोणत्या जिल्ह्याला कोणत्या घटकावर कोणता प्रश्न आलेला आहे हे आपण सिरीज सुरू केलेला आहे. आणि आजचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजेच काळ. काळ या घटकावर कोणत्या जिल्ह्याला कोणता प्रश्न आलेला आहे ते आपण आज सविस्तरपणे अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी चला सुरुवात करूया आपण. काळ या घटकावरचा पहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्याला आलेला आहे तो पाहूयात. तर या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, पिंपरी चिंचवड पोलीस शिपाई भरती 2 आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न विचारलेला आहे, पुढीलपैकी अपूर्ण भविष्य काळाचे क्रियापद किंवा वाक्य कोणते, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. तर क्रियापद या घटकाचा जर तुम्ही सविस्तरपणे अभ्यास केला तर क्रियापदाच्या स्वरूपानुसार तुम्हाला क्रियापदाचे प्रकार पाहायला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो तो म्हणजे क्रिया केव्हा घडली. आणि क्रिया केव्हा घडली याच्यानुसार जर पाहिलं तुम्ही तर क्रिया केव्हा घडली याच्यानुसार जर पाहिलं आपण तर त्याच्यावरून आपल्याला काय अभ्यासायचा असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा असतो मित्रांनो काळ. काळाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात. किती प्रकार? तीन. क्रिया आता घडली, क्रिया याच्या अगोदर घडली की क्रिया नंतर घडणार आहे, यानुसार जर पाहिलं तर क्रिया आता जर आपण करत आहोत तर ती क्रिया आपल्याला कोणत्या काळामध्ये दिसून येते, तर ती क्रिया दिसून येते वर्तमान काळ. या ठिकाणी कोणत्या काळामध्ये? वर्तमान काळामध्ये. मग या ठिकाणी वर्तमान काळामध्ये जर आपण म्हटलं तर त्या ठिकाणी आपल्याला सध्याची क्रिया दिसून येते. त्याच्यानंतर क्रिया घडून आलेली असेल तर ती क्रिया आपण करतो भूतकाळामध्ये. त्याच्यानंतर जर क्रिया समोर घडणार असेल तर ती क्रिया आपण भविष्य काळामध्ये घडत असतो किंवा दर्शवत असतो. तर याचाच अर्थ भविष्य काळ. म्हणजेच या ठिकाणी काळाचे तीन प्रकार पाहायला मिळतात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळ. या तीनही काळांचे अजून आपल्याला चार उपप्रकार पाहायला मिळतात. त्या ठिकाणी एक आहे मित्रांनो साधा काळ, त्याच्यानंतर दुसरा आहे त्या ठिकाणी चालू काळ, त्यालाच आपण काय म्हणतो तर अपूर्ण काळ म्हणतो. त्याच्यानंतर एक काळ आहे पूर्ण काळ आणि सगळ्यात महत्वाचं सर्वात शेवटचं काळ आहे रीतिकाळ. म्हणजे साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्य काळ, त्याच्यानंतर चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्य काळ. चालूलाच म्हटलं जाते त्या ठिकाणी अपूर्ण काळ. कोणता काळ? अपूर्ण काळ म्हटलं जाते.
तर या पद्धतीने आपल्याला चार उपप्रकार दिसतात. साधा काळ म्हणजेच क्रिया कोणती, तर जी सर्वसाधारणपणे दर्शवली जाते. मी आंबा खातो ही साधा काळ आहे. माझा आंबा खाऊन झाला किंवा मी आंबा खाल्ला ही भूतकाळातली क्रिया आहे आणि मी आंबा खाणार ही काय झाली, तर भविष्य काळाची गोष्ट झाली. पण साध्या काळाचे या ठिकाणी काही नियम आहेत मित्रांनो. साधा काळ कोणता असते, चालू अपूर्ण कोणता असते, पूर्ण कोणता असते आणि रीती कोणता असते. मी फक्त थोडक्यामध्ये तुम्हाला काही वैशिष्ट्य सांगतो, त्याच्यानुसार आपल्याला काळ ठरवणे सोपं जाईल. साध्या काळामध्ये जर पाहिलं तुम्ही तर या ठिकाणी साध्या काळात जर पाहिलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, तो कोणताही काळ असो, क्रियापद जो असतो हा क्रियापद नेहमी एकच असते, याचा अर्थ त्या ठिकाणी सिंगल असते. त्याच्यानंतर चालू काळ असेल, त्याच्यानंतर पूर्ण काळ असेल आणि त्याच्यानंतर जर रीती काळ असेल तर ह्या तीनही काळांमध्ये क्रियापद जो असतो हा मॅक्झिमम वेळेला संयुक्त प्रकारचा असते. याचाच अर्थ संयुक्त क्रियापद त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काळाचं वाक्य ओळखण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे क्रियापद एक आहे का त्या ठिकाणी संयुक्त आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं दुसरं जर ओळखायचं असेल तर त्या ठिकाणी ते आपल्याला पाहायचे असतात काय, तर त्या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद, त्या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद सगळ्यात महत्वाचे सहाय्यकारी क्रियापद आहे आहे, त्याच्यानंतर होता, त्याच्यानंतर असेल, हे तीन सहाय्यकारी क्रियापद आहेत. यांच्यामध्ये लिंग, वचन आणि विभक्तीनुसार बदल होऊ शकते. तर हे असतात. हे विशेषतः पाहिलं तर यांचा वापर केला जाते चालूमध्ये आणि पूर्ण काळामध्ये, मग ते कोणतेही असोत. आहे सहाय्यकारी क्रियापद दर्शवतो आपल्याला कोणतं काळ, तर त्या ठिकाणी आहे दर्शवतो वर्तमान काळाचं वर्णन करते. होता जर असेल तर तो भूतकाळाचं वर्णन करते आणि असेल जर का असेल तर तो भविष्य काळाचं वर्णन करते. हे तीनही सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचं वर्णन करण्यासाठी वापरले जातात. त्याच्यानंतर जर पाहिलं तर रीती काळामध्ये आपल्याला कोणत्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर असतो, तर वर्तमान काळासाठी असतो यांचा वापर केला जाते, भूतकाळासाठी असे यांचा वापर केला जाते आणि भविष्य काळासाठी जाईल या सहाय्यकारी क्रियापदाचा त्या ठिकाणी वापर केला जातो, हे लक्षात घ्या. तर या सहाय्यकारी क्रियापद त्याच्यानंतर कोणत्या त्या ठिकाणी भूतकाळामध्ये, वर्तमान काळामध्ये आणि भविष्य काळामध्ये वापरले जाते, याच्यानुसार आपल्याला काळ ठरवायचा असतो. कधी कधी एखाद्या वाक्यामध्ये संयुक्त क्रियापद नसेल पण त्या ठिकाणी तो संयुक्त सॉरी एखाद्या चालू राहू शकते, पूर्ण राहू शकते किंवा रीती राहू शकते. तर एखाद्या वाक्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. तर चला सुरुवात करूया आपण. पहिला प्रश्न या ठिकाणी हे जर समजलं असेल तर याला थोडासा मी बाजूला करतो, कारण आपल्याला त्या ठिकाणी अजून उदाहरणे घ्यायची आहेत. तर या पद्धतीने जर पाहिलं तुम्ही तर या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला पाहूयात आपण पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न काय म्हणते, भविष्य काळाचे क्रियापद कोणते? आता या ठिकाणी घेत असेल, घेत असेल याचा अर्थ ही क्रिया केव्हाची आहे, आत्ताच्या वेळेच्या नंतरची क्रिया आहे. याचाच अर्थ ही भविष्य या ठिकाणी दर्शवणारा आहे, म्हणजे याला म्हणता येईल भविष्य काळ. त्याच्यानंतर घेतले असेल याचंही उदाहरण पाहिलं तर हा सुद्धा आपल्याला भविष्य काळाचं उदाहरण दिसते. कोणतं दिसते? भविष्य काळ. घेतले असेल म्हणजेच येणारी नंतर आहे. त्याच्यानंतर घेत असतो म्हटलं तर हा ऑलरेडी कोणत्या याचा आहे, तर वर्तमान काळाचं वाक्य आहे. मग या ठिकाणी वर्तमान काळ झाला आणि घेत जाईल म्हटलं तर हे सुद्धा आपल्याला भविष्य काळाचं वाक्य दिसते. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला विचारलेलं आहे अपूर्ण, अपूर्णचा अर्थ होतो चालू. मग आता या ठिकाणी चालू क्रिया कोणती दर्शवते? घेत असेल. घेत असेल याचा अर्थ मी जेव्हा दुकानात जाईन तो एक वस्तू घेत असेल, म्हणजे क्रिया या ठिकाणी चालू दर्शवलेली आहे. तर ही अपूर्ण आहे. चालू म्हणजेच अपूर्ण. हाही आपल्याला घेतले असेल भविष्यकाळ दर्शवलेला आहे, पण घेतले असेल या ठिकाणी मूळ जो धातुसाधित क्रियापद आहे, संयुक्त क्रियापदामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, एक मूळ धातुसाधित क्रियापद असते आणि एक सहाय्यकारी क्रियापद असते. मूळ धातुसाधित प्लस सहाय्यकारी क्रियापद या दोघां मिळून काय तयार झालेला असतो, तर या ठिकाणी संयुक्त क्रियापद तयार झालेला असते. मग या संयुक्त क्रियापदावरून या ठिकाणी घेतले असेल याचा अर्थ क्रिया पूर्ण झाल्याचा बोध होते. याचा अर्थ हा कोणता झाला तर पूर्ण भविष्यकाळ झाला, हा वर्तमान काळ आहे याचा प्रश्नच नाही. घेत जाईल या ठिकाणी आपल्याला रीत दर्शवली जाते, म्हणजेच हा उदाहरण रीती भविष्य काळाचं असेल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हा आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल. प्रत्येक चारही पर्यायाचा जर तुम्हाला विचार करता आला मित्रांनो तर त्या ठिकाणी तुमचा प्रश्न कधीही चुकणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. चला पाहूयात पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे बुलढाणा बँड्समॅन पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न आहे, जान्हवीने पत्र लिहिले असेल. लिहिले असेल या ठिकाणी काळाचं उदाहरण आहे. असेल हा शब्द किंवा सहाय्यकारी क्रियापद कशाचा बोध करते, तर हा करतो भविष्य काळ. कोणता काळ, तर भविष्य काळाचा बोध करते. मग या ठिकाणी लिहिले असेल याचाच अर्थ क्रिया काय झाली, पूर्ण झाली. याचा अर्थ या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, लिहिणार म्हटलं तर ही साधी क्रिया आहे पण भविष्य काळातली आहे, तर हा होईल साधा भविष्य काळ. कोणता होईल? साधा भविष्य काळ.
त्याच्यानंतर लिहत असेल म्हटलं, या ठिकाणी लिहत असेल तर या ठिकाणी हाच काळ कोणता होईल? तर हा होईल मित्रांनो चालू, याचाच अर्थ अपूर्ण भविष्य काळ. त्याच्यानंतर लिहिले असेल म्हटलं, लिहिले असेल याचा अर्थ या ठिकाणी काय झाले? तर क्रिया पूर्ण झाली, याचाच अर्थ हा असेल पूर्ण भविष्य काळ. काय असेल? पूर्ण भविष्य काळ. आणि लिहत जाईल म्हटलं आपण तर लिहत जाईल, तर या पद्धतीने या ठिकाणी हा काय होईल? तर हा होईल रीती भविष्य काळ. तर या पद्धतीने भविष्य काळाच्या चारही उपप्रकाराचा या ठिकाणी तुम्हाला वर्णन करता आलं पाहिजे. मग जान्हवीने पत्र लिहिले असेल, काळ ओळखा म्हटलं तर हा काय होईल? लिहिले असेल याचाच अर्थ पूर्ण भविष्य काळ. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे मुलगा पुस्तक वाचे. आता या ठिकाणी वाची याचा अर्थ केव्हाची गोष्ट सांगितलेली आहे? तर आताच्या वेळेच्या अगोदरची, म्हणजेच आपल्या बालपणाची किंवा शाळा शिकत असो त्यावेळेची गोष्ट सांगितलेली आहे. मुलगा पुस्तक वाची याचा अर्थ भूतकाळाचं वर्णन आहे. मग वाची म्हटलं तर ही आपल्याला काय दिसते? त्याची एक सवय दिसते किंवा मग काय दिसते आपल्याला? तर त्या ठिकाणी आपल्याला त्याची पद्धत दिसते. मग या ठिकाणी वाची म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला त्या मुलाचं मुलगा पुस्तक वाची या ठिकाणी जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी आपल्याला त्या मुलाची सवय दिसते. तर या ठिकाणी सवय किंवा पद्धत दिसते, याचाच अर्थ तुम्ही म्हणू शकता त्या ठिकाणी काय दिसते? रीत दिसते. आता मी रीती काळामध्ये तुम्हाला काय सांगितलं की संयुक्त क्रियापद येत असते. या ठिकाणी आपल्याला सिंगल एकच क्रियापद आहे, पण कधी कधी एखाद्या क्रियापदाच्या स्वरूपावरून जर आपल्याला त्या कर्त्याची किंवा जो वाक्यामध्ये कर्ता असतो त्याची जर आपल्याला काय दिसत असेल, रीत दिसत असेल, पद्धत दिसत असेल, तर त्या ठिकाणी तो कोणता काळ होतो? तर रीती काळ होतो. मग या ठिकाणी वाची म्हटलं तर ही रीत कोणत्या काळातील दर्शवलेली आहे? तर भूतकाळातील दर्शवलेली आहे. याचाच अर्थ हा उदाहरण कोणत्या काळाचं असेल? रीती भूतकाळ. पर्याय क्रमांक 2 हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. जर वास्तविक पाहता तुम्ही पाहिलं तर भूतकाळामध्ये असे हा काय वाचले जाते? तर रीती काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद असे वापरले जाते, परंतु या ठिकाणी वाची याचा अर्थ वाचत असे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे हा काळ कोणता असेल? तर साधा रीती भूतकाळ असेल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे पूर्ण वर्तमान काळ ओळखा. पूर्ण वर्तमान काळ सिंधुदुर्ग चालक पोलीस शिपाई भरती 2024 ला हा प्रश्न विचारलेला आहे.
मग आता चालक पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहे पूर्ण वर्तमान काळ. मग या ठिकाणी तीन वाक्य दिलेले आहेत. मी श्यामची आई पाहिला, पाहिला याचा अर्थ क्रिया पूर्ण झाली, क्रियापद एकच आहे, याचा अर्थ हा साधा भूतकाळ झाला. त्याच्यानंतर मी श्यामची आई पाहतो, पाहतो म्हटलं एकच क्रियापद आहे त्या ठिकाणी आणि पाहतो म्हटलं तर ही आता सध्याची गोष्ट आहे, म्हणजे वर्तमान काळाची आहे, याचा अर्थ हा झाला साधा वर्तमान काळ. मी श्यामची आई पाहिलेला आहे, पाहिलेला आहे, पाहिलेला म्हटलं तर क्रिया पूर्ण झाली आणि आहे हा क्रियापद सहाय्यकारी क्रियापद कोणत्या काळाचं वर्णन करते तर वर्तमान काळाचं वर्णन करते. पाहिलेला आहे म्हटलं क्रिया पूर्ण झाली, याचाच अर्थ या ठिकाणी पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य हे होईल. मी श्यामची आई पाहत असतो, पाहत असतो म्हटलं तर असतो हा सहाय्यकारी क्रियापद रीती वर्तमान काळामध्ये वापरला जाते. पाहत असतो याचाच अर्थ हा झाला या ठिकाणी रीती वर्तमान काळ. आपल्याला विचारलेला आहे पूर्ण वर्तमान काळ, मग पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य होईल पर्याय क्रमांक 3, मी श्यामची आई पाहिलेला आहे, हे वाक्य पूर्ण वर्तमान काळाचं होईल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे रीती वर्तमान काळाचे वाक्य ओळखा. प्रश्न विचारलेला आहे SRPF गट क्रमांक 12 हिंगोली पोलीस शिपाई भरती 2024 ला रीती वर्तमान काळ म्हटलं तर निश्चितच सहाय्यकारी क्रियापद काय असेल, असतो. मग या ठिकाणी मी लेखन करीत राहील, या ठिकाणी हे पुढचं आहे भविष्याचं, लेखन करीत राहील हे भविष्य काळाचं वाक्य आहे. त्याच्यानंतर मी लेखन केले आहे याचा अर्थ क्रिया पूर्ण आहे आणि या ठिकाणी आहे की सहाय्यकारी क्रियापद आहे, याचाच अर्थ हा पूर्ण वर्तमान काळ झाला. माझे लेखन झाले आहे याचाच अर्थ लेखन झाले आहे याचाच अर्थ हा सुद्धा पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे, कारण या ठिकाणी क्रिया दोघांमध्ये पूर्ण झालेल्या आहेत आणि मी लेखन करीत असतो, असतो हा सहाय्यकारी क्रियापद आहे, करीत असतो म्हणजे ही वर्तमान काळाची म्हणजे रीत दर्शवलेला आहे. मग हा झाला रीती वर्तमान काळाचं वाक्य. मग या पद्धतीनं रीती वर्तमान काळाचं वाक्य होईल पर्याय क्रमांक 4, मी लेखन करीत असतो. याच्यामध्ये त्या व्यक्तीची रीत, सवय, पद्धत, परंपरा दिसते आणि या ठिकाणी या वाक्यांमध्ये मॅक्झिमम वेळेला सतत किंवा नेहमी यासारख्या शब्दांचा प्रयोग केला जातो. जरी या वाक्यामध्ये यासारख्या शब्दांचा प्रयोग नसला तरी सुद्धा त्या वाक्यामध्ये रीत पद्धत दिसते, याचा अर्थ तो रीती वर्तमान काळाचं वाक्य होईल. पर्याय क्रमांक 4 हा आपलं काय असेल, योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा, अपूर्ण वर्तमान काळ. अपूर्ण याचाच अर्थ काय होते, चालू. चालू हा शब्द वापरत नाही तर या ठिकाणी अपूर्ण शब्द वापरतात. अपूर्ण म्हणजे चालू होते एवढं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारलेला यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय आहे तर अपूर्ण वर्तमान काळ बागडत होती.
या ठिकाणी होती म्हटलं तर हा ऑलरेडी काय झाला? भूतकाळाचं वाक्य झाला. त्याच्यानंतर बागडत असते हा काय आहे? वर्तमान काळाचं वाक्य आहे, असते. बागडत आहेत हा सुद्धा काय आहे? तर या ठिकाणी वर्तमान काळाचं. बागडली आहे हा सुद्धा वर्तमान काळाचं वाक्य आहे. सहाय्यकारी क्रियापदावरून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता मूळ धातुसाधित क्रियापदावरून आपल्याला चालू क्रिया कुठं दिसते? बागडत असते, बागडत आहेत, त्याच्यानंतर बागडली आहे. बागडली आहे याचा अर्थ हा पूर्ण वर्तमान काळ झाला. बागडत आहेत याचा अर्थ हा काय झाला? तर चालू वर्तमान काळ. बागडत असते म्हटलं आहेत असते याचा अर्थ त्या ठिकाणी रीत दर्शवलेली आहे, तर हा झाला रीती वर्तमान काळ. मग या ठिकाणी बागडत आहेत म्हणजे क्रिया काय आहे? चालू आहे. तर हा झाला चालू वर्तमान काळाचा वाक्य. पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. साधे आणि सोपे सगळे प्रश्न आहेत मित्रांनो. फक्त तुम्हाला कोणत्या काळामध्ये सहाय्यकारी क्रियापद कोणते असतात आणि काय असतात आणि त्यांचा वापर कोणत्या पद्धतीनं केला जाते हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. एकदम साधा आणि सोपे प्रश्न आहेत. मुलगा पुस्तक वाचत असतो, वरील वाक्याचा काळ ओळखा. आता वाचत असतो म्हटलं तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं आहे जर आला तर तो एकतर काळ चालू असतो किंवा पूर्ण असतो, आणि असतो जर आला तर त्याच्यामध्ये 99% रीती काळ असण्याचं, रीती वर्तमान काळ असण्याचे काय असतात तर चान्सेस असतात. मग या ठिकाणी जर आपण पाहिलं मुलगा पुस्तक वाचत असतो, वाचत असतो या ठिकाणी त्याचं काय दिसते? त्या ठिकाणी रीत दिसते, आणि रीत दिसते याचा अर्थ कोणत्या काळामध्ये आहे तर वर्तमान काळामध्ये आहे. तर निश्चितच या ठिकाणी हा वाक्य कोणाचं होईल? रीती वर्तमान काळ. पर्याय क्रमांक 2 हा काय असेल? आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. मी पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे. या ठिकाणी पहिल्याच वेळेला सांगितलं की त्या ठिकाणी रीती भूतकाळामध्ये सहाय्यकारी क्रियापद हा असे येत असतो आणि आपले भूतकाळातील पद्धत, रीत, सवय त्या ठिकाणी सांगितलेली आहे. मी पोलीस मैदानावर भरतीची तयारी करत असे असे म्हटलं तर या ठिकाणी रीत दर्शवलेली आहे आणि कोणत्या काळातील तर त्या ठिकाणी भूतकाळातील. याचाच अर्थ हा वाक्य कोणत्या काळाचं असेल तर रीती भूतकाळाचं असेल. प्रश्न विचारलेला आहे सातारा जिल्हा पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग या ठिकाणी रीती भूतकाळ पर्याय क्रमांक 3 हा काय असेल? योग्य उत्तर असेल.
पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कावळ्या आणाव्या लागायच्या. आता लागायच्या म्हटलं या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे बीड पोलीस चालक भरती 2024 ला. मग आणाव्या लागायच्या, लागायच्या ही कोणत्या काळाची गोष्ट आहे? तर अगोदरची गोष्ट आहे. अगोदरची गोष्ट आहे याचाच अर्थ कोणत्या काळाची? तर भूतकाळाची. मग या ठिकाणी वर्तमान काळ होणार नाही, साधा काळ होणार नाही, भविष्य काळ होणार नाही. याचा अर्थ एकमेव या ठिकाणी पर्याय आहे भूतकाळ. आणाव्या लागायच्या या ठिकाणी भूतकाळाचं वर्णन होते. निश्चितच वाक्य कोणत्या काळाचं असेल? भूतकाळाचं असेल. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न लक्षात घ्या. पुढील वाक्याचा काळ ओळखा. सुमन झाडाला पाणी घालत होती. आता होती म्हटलं तर या ठिकाणी निश्चितच कोणता काळ आहे? तर या ठिकाणी भूतकाळ आहे. कारण होता, होती, होते हे कोणत्या काळाचे सहाय्यकारी क्रियापद आहेत? भूतकाळाचे आहेत. मग घालत होते याचा अर्थ क्रिया कशी आहे? चालू दर्शवलेली आहे. घाललेली होती म्हटलं तर क्रिया पूर्ण झाली, घालते म्हटलं तर क्रिया साधी झाली. मग या ठिकाणी घालत होती याचा अर्थ चालू क्रिया दर्शवलेली आहे. याचाच अर्थ चालू भूतकाळ. चालू भूतकाळ याचाच अर्थ अपूर्ण भूतकाळ, कारण अपूर्णकाळाला आपण काय म्हणतो? चालू. मग पर्याय क्रमांक 3 हा आपलं काय असेल? योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न बघा. मी पेरू खातो याचा काळ ओळखा. धाराशिव पोलीस शिपाई भरती 2024 ला प्रश्न विचारलेला आहे. एकदम साधा आणि सोपा प्रश्न आहे. याच्यासारखा सोपा प्रश्न मला वाटत नाही काळ या प्रकारावर विचारला जाईल. मग मी पेरू खातो, खातो म्हटलं तर या ठिकाणी कोणता आहे? सिंगल एकच क्रियापद आहे. एकच क्रियापद असेल तर नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे साधा काळ असते. कधी कधी एखाद्या गोष्टीला किंवा अपवादात्मक स्थितीला सोडून. मग साधा काळ म्हटलं तर खातो हा क्रियापद काय दर्शवते? आताची क्रिया आहे, याचा अर्थ वर्तमान काळ. मी पेरू खातो ही आता सध्याची क्रिया आहे, याचा अर्थ वर्तमान काळ. मग हा भूतकाळ होईल का? नाही, साधा वर्तमान काळ. पर्याय क्रमांक 2 हा काय असेल या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. आता याच्यानंतर तुम्हाला एक थोडासा डाऊट किंवा कन्फ्यूज होऊ शकते. मी पेरू खातो याचा अर्थ चालू वर्तमान काळ नाही का? बिलकुल नाही. मग मी या ठिकाणी चालू वर्तमान काळामध्ये काय म्हटलं? संयुक्त क्रियापद पाहिजे. या ठिकाणी सिंगल क्रियापद आहे, याचं चालू वर्तमान काळ करायचं असेल तर मी पेरू काय होईल? खात.
आहे, खात आहे हा झाला संयुक्त क्रियापद. मग संयुक्त क्रियापद आला तेव्हा हा होईल चालू वर्तमान काळ. परंतु या ठिकाणी खातो म्हटलं तर क्रियापद एकच आहे, याचा अर्थ तो होईल साधा काळ, म्हणजे साधा वर्तमान काळ. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, मी सिनेमा पाहिला याचा अपूर्ण भविष्यकाळ करा. पहिला मुद्दा तर तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, प्रश्न कोणत्या टाईपमध्ये विचारले जाते. काळावर दोन टाईपमध्ये प्रश्न विचारला जाते. एक तर काळाचा प्रकार ओळखा, या त्याच्यानंतर दुसरा एका काळातून दुसऱ्या काळामध्ये काय करा तर रूपांतरण करा. या ठिकाणी या पद्धतीने प्रश्न दोन टाईपमध्ये विचारते. मग या ठिकाणी हा आहे दुसऱ्या टाईपवरचा प्रश्न. प्रकार विचारलेला आहे का नाही, एका काळातून दुसऱ्या काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर रूपांतरण करायचं आहे. पहिला मुद्दा समजून घ्या. पहिला जो काळ वाक्य दिलेला आहे, मी सिनेमा पाहिला, हा जो वाक्य आहे हा वाक्य कोणत्या काळाचा आहे? पाहिला याचा अर्थ क्रिया पूर्ण झाली, क्रिया पूर्ण झाली पण सिंगल क्रियापद आहे, याचा अर्थ या ठिकाणी हा झाला साधा भूतकाळ. कोणता झाला? साधा भूतकाळाचं वाक्य झाला. आपल्याला याचं काय करायचं आहे? अपूर्ण भविष्यकाळ. अपूर्ण भविष्यकाळ म्हणजे चालू भविष्यकाळ. आता आपल्याला ही क्रिया कुठे न्यायची आहे? भविष्य काळामध्ये न्यायची आहे. मग या ठिकाणी मी सिनेमा पाहत असेन, त्याच्यानंतर वाक्य दिलेलं आहे मी सिनेमा पाहीन, त्याच्यानंतर मी सिनेमा पाहत होतो आणि मी सिनेमा पाहत असतो. मी सिनेमा पाहत असतो म्हटलं तर हा रीती वर्तमान काळ आहे. मी सिनेमा पाहत होतो म्हटलं तर या ठिकाणी हा चालू भूतकाळ म्हणता येईल. काय होईल? चालू भूतकाळ म्हणता येईल. मी सिनेमा पाहीन हा झाला साधा भविष्यकाळ, कारण या ठिकाणी पाहीन ही क्रिया कशाची आहे? समोरची आहे. मग मी सिनेमा पाहत असेल, असेल हा भविष्य काळाचं वर्णन करते आणि पाहत असेल, पाहत असेल याचा अर्थ ही क्रिया कशी आहे? चालू. चालू म्हणजे काय तर अपूर्ण. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हा आपलं काय असेल? अपूर्ण भविष्य काळाचं वाक्य असेल. तर या पद्धतीने तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे रीती भूतकाळ. या ठिकाणी रीती आहे, रेती नाही. तर या पद्धतीनं त्या ठिकाणी रीती भूतकाळाचं वाक्य विचारलेलं आहे. कोणतं वाक्य? रीती भूतकाळ. मग या ठिकाणी रीती भूतकाळ म्हटलं तर या पद्धतीनं आपल्याला करता येईल. मग रीती भूतकाळाचं वाक्य क्रियापद ओळखा. प्रश्न विचारलेला आहे नाशिक शहर आयुक्त पोलीस शिपाई भरती 2024 ला. मग रीती भूतकाळ म्हटलं तर काय असते? तर या ठिकाणी असे सहाय्यकारी क्रियापद असतो, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. चालला होता हा भूतकाळ आहे पण रीती नाही. त्या ठिकाणी चालला म्हटलं तर हा चालू, चालत होता म्हटलं तर हा चालू, या ठिकाणी भूतकाळ होईल. चालत असे हा काय दर्शवते? रीती भूतकाळाचं वर्णन करते. मग चालत असे याचा अर्थ हा काय झाला? रीती भूतकाळ. पर्याय क्रमांक 4 हा काय होईल? आपलं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी पूर्ण वर्तमान काळाची वाक्य ओळखा. प्रश्न विचारलेला आहे परभणी पोलीस शिपाई भरती 2024 ला. मित्रांनो, आपण या ठिकाणी मराठी व्याकरणातील सगळ्या घटकनिहाय विश्लेषण या ठिकाणी पाहत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. त्याच्यानंतर जर पुढील व्हिडिओ पाहायचे असतील तर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर त्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन्स पाहिजे असतील तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. सगळ्या घटकनिहाय या ठिकाणी व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहेत. मग तो मराठी व्याकरण असो, मॅथमॅटिक्स असो, त्याच्यानंतर रिजनिंग असो किंवा मग सामान्य विज्ञान असो किंवा सामान्य ज्ञान असो, ह्या सगळ्या विषयाचं पोलीस भरती संदर्भात सगळे व्हिडिओ या ठिकाणी येणार आहेत. तर आजचा या ठिकाणी प्रश्न आहे, पूर्ण वर्तमान काळाची वाक्य ओळखा. पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय? तर क्रिया पूर्ण झालेली असेल आणि सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला आहे यासारखं वापरलेलं असेल. मग या ठिकाणी मधुने लाडू खाल्ला होता, होता म्हटलं तर हा वर्तमान काळात येऊ शकत नाही. हा कशाचं वाक्य आहे? भूतकाळाचं वाक्य आहे. खाल्ला होता याचा अर्थ क्रिया पूर्ण झाली, म्हणजे हा वाक्य आहे पूर्ण भूतकाळचं वाक्य आहे. मधुने लाडू खाल्ला आहे, लाडू खाल्ला आहे याचा अर्थ क्रिया पूर्ण झाली आणि या ठिकाणी आहे आहे याचा अर्थ हा वर्तमान काळाचं वाक्य आहे. मधुने लाडू खाल्ला असेल हा क्रिया कोणता असेल? भविष्य काळ. मग या ठिकाणी खाल्ला असेल याचा अर्थ पूर्ण आहे, यापैकी नाही असं नाही. तर या ठिकाणी मधुने लाडू खाल्ला आहे किंवा खाल्लेला आहे पूर्ण वर्तमान काळ, या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 काय असेल आपलं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पहा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ ओळखा. मग या ठिकाणी पृथ्वी सूर्याभोवती फिरते तर सर्वसाधारण क्रिया दिलेली आहे या ठिकाणी. तर सर्वसाधारण फिरते म्हटलं तर ही क्रिया कोणती आहे? आता सध्या वर्तमान काळात दर्शवलेली आहे, याचा अर्थ हा वर्तमान काळ या ठिकाणी होईल. मग एक दुसरा या ठिकाणी नियम जर पाहिला तुम्ही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते तर हे काय आहे? एक त्रिकाल सत्य आहे आणि त्रिकाल सत्य असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला वर्तमान काळामध्ये दर्शवलेल्या असतात. आणि वर्तमान काळातीलही जर पाहिलं तुम्ही तर कोणत्या वर्तमान काळामध्ये, तर साध्या वर्तमान काळामध्ये याच्यामध्ये त्रिकाल सत्य असतील. कोणत्या? त्रिकाल सत्य असतील. त्याच्यानंतर नित्य घटना असतील, त्याच्यानंतर नित्य घटना असतील, त्याच्यानंतर म्हणी आहेत, त्याच्यानंतर सुविचार आहेत, त्याच्यानंतर सुविचार आहेत. त्रिकाल सत्य आणि नित्य घटनासारखं जर पाहिलं तुम्ही तर सार्वजनिक सत्य या प्रकारचे जर वाक्य तुम्हाला त्या ठिकाणी आले असतील तर हे सगळे वाक्य कोणत्या काळामध्ये येतात? वर्तमान काळामध्ये येतात. मग वर्तमान काळामधील कोणता प्रकार? तर साधा वर्तमान काळ. या पद्धतीने तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. तर या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर वर्तमान काळ असेल. तर या पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण 15 प्रश्न 2024 ला आलेले सगळे काळावरचे प्रश्न पाहिलेले आहेत. चला आपण उद्याला अजून पुन्हा भेटूयात एका नवीन घटकाचे सगळे पोलीस भरतीचे प्रश्न घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.